लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव जोरजोरात दरवाजा वाजवत असतो आणि विशालला बाहेर यायला सांगत असतो. त्यामुळे इकडे विशाल आणि ती काजल खूप घाबरतात. ती रडतच विशालला विचारत असते की आता काय करायचं आपण? त्यावर विशाल म्हणतो की हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे. जर तू इथे आली नसती तर आपण या सगळ्यामध्ये कधी अडकलोच नसतो. आणि त्यावरती काजल म्हणते की खरं आहे तुझं विशाल, या सगळ्यामध्ये दोष फक्त माझ्या एकटीचाच आहे. मी तुझ्यावर प्रेम करून खरंच खूप मोठी चूक केली आहे. तर दुसरीकडे ती विशालची आई मुद्दाम राघवला विचारत असते की हे काय चाललंय तुझं, आतमध्ये विशाल आहे कशावरून? आणि त्यावर रत्नाकर तिला म्हणतो की गौरीताई तुम्ही थोडा वेळ शांत राहा आणि राघव जे काही म्हणतोय ते ऐकून घ्या. आणि त्यांचा आवाज ऐकून इकडे विशाल आणि काजल अजूनच घाबरतात. तर इकडे विशालची आई खूप चिडलेली असते. ती रागातच मनाशी म्हणत असते की आज या विशालने आणि काजलने सगळ्या गोष्टींची हद्द पार केली आहे, आज यांच्यामुळे मला मान खाली घालावी लागणार. तर रत्नाकर राघवला विचारत असतो की आतमध्ये खरंच विशाल आहे का? आणि त्यावर राघव सांगतो हो, मी स्वतःच्या कानांनी त्याचं आणि एका बाईचं बोलणं ऐकलं आहे. तो कोणत्या तरी बाईसोबत माझ्या बेडरूममध्ये आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे विशाल आणि काजलला काय करावं ते सुचत नाही. ते दोघेजण यामधून कसं बाहेर पडायचं याचा मार्ग शोधत असतात. तर दुसरीकडे राणी सिंधूला म्हणत असते की माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आहे, त्यामुळे त्या विशालसोबत लग्न करायचं आणि या घरातून निघून जायचं आणि परत तुझं तोंड मला कधीच दाखवायचं नाही. पण त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येते आणि ती राणीला म्हणते की तुझी कितीही इच्छा असली ना तरी सिम्माचं आणि त्या विशालचं लग्न आता होणार नाही. आणि त्यावर राणी हसतच म्हणते की आली का सिंधूची पपेट, पण तू कितीही काही बोलली ना तरी उपयोग होणार नाही, कारण आता सिंधूचं आणि विशालचं लग्न होणारच आहे. आणि जर तू या सगळ्यामध्ये पडण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुझ्या आजीला सांगेल तू काय करतेस ते. आणि त्यावर अन्वी म्हणते की तू माझ्या आजीची PA आहे ना, आजीला हवं ते सांग तू, पण मी आजीला घाबरत नाही एवढं लक्षात ठेव. आणि अन्वीचं हे बोलणं ऐकून सिंधू तिला शांत राहायला सांगते, पण अन्वी काही गप्प बसत नाही. उलट ती राणीला म्हणते की तुझी खूप इच्छा आहे ना गं की सिम्माचं आणि त्या विशालचं लग्न व्हावं, पण आता राघव मामासमोर त्या विशालचा खरा चेहरा आला आहे, त्यामुळे काही झालं तरी तो हे लग्न होऊ देणार नाही. आणि ते ऐकून राणी घाबरते. ती विचारते की नक्की काय समजलं आहे राघवला? तर अन्वी म्हणते की त्याला जे काही समजायचं आहे ते समजलंय. त्यामुळे राणीसुद्धा चिडून म्हणते की ठीक आहे, आता सिंधू आणि विशालचं लग्न कसं होत नाही ते मी बघते.
तर दुसरीकडे राघव मोठमोठ्याने ओरडत असतो की विशाल दरवाजा उघड, बाहेर ये, पण विशाल काही बाहेर येत नाही. तर इकडे विशालची आई म्हणत असते की तू माझ्या मुलावर असे घाणेरडे आरोप करू शकत नाही, तुझ्याकडे त्याच्या विरोधात काही पुरावा आहे का? त्यावर राघव म्हणतो मी स्वतः पुरावा आहे, मी त्याला एका बाईसोबत बोलताना ऐकलं आहे, तो त्याच्या गर्लफ्रेंडसोबतच आतमध्ये आहे. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. विशालची आई मात्र तरीसुद्धा राघवसोबत वाद घालतच असते. तर ऋतुराजमध्येच म्हणतो की विशाल खरंच आतमध्ये आहे का? आणि त्यावेळी रत्नाकर म्हणतो की ऋतुराज तू उगाच मध्ये काही बोलू नको, हा सिंधूच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे मग तो ऋतुराज गप्प बसतो. तर इकडे ती विशालची आई अजूनही राघवसोबत वाद घालतच असते. तर दुसरीकडे काजल विशालला मिठी मारते, त्यामुळे विशाल चिडून तिला दूर करतो. तो म्हणतो की तुझ्या या सगळ्या गोष्टींमुळे आज आपण या सिच्युएशनमध्ये अडकलो आहोत, मला काहीतरी विचार करू दे. आणि मग तो काजलला त्याच्यापासून लांब राहायला सांगतो. आणि मग त्यानंतर त्याचं लक्ष खिडकीकडे जातं आणि त्याला अचानक एक आयडिया सुचते. तर दुसरीकडे ती विशालची आई राजश्रीसोबत वाद घालत असते. ती म्हणत असते की तुम्ही तुमच्या मुलाला सांगा काहीतरी. तर राजश्री म्हणते की जसा तुमचा तुमच्या मुलावर विश्वास आहे ना, तसा माझा माझ्या मुलावर विश्वास आहे. तो सांगतोय म्हणजे खरंच असणार, तो कधीही खोटं बोलत नाही. आणि त्यामुळे विशालची आई घाबरते. तर दुसरीकडे सिंधूसुद्धा अन्वीला विचारत असते की नक्की काय झालं आहे, राघवला काय कळलं आहे, त्यांनी विशालला काही केलं तर नाही ना? त्यावर अन्वी म्हणते की I wish Raghav मामाने त्याला काहीतरी केलं असतं, पण त्याने तसं काही केलं नाही आहे. आणि मग ती राणीला सुद्धा म्हणते की तू तर सिम्माच्या आधीपासून राघव मामाला ओळखतेस ना गं, मग तुला माहितीच असेल की राघव मामाला जे हवं असतं तेच तो करतो. त्यामुळे आता काही झालं ना तरी सिम्माचं आणि त्या विशालचं लग्न होणार नाही. आणि मग त्यानंतर ती या दोघींना बाहेर घेऊन जाते. तर दुसरीकडे विशालची आई आणि राजश्री एकमेकींसोबत वाद घालत असतात. विशालची आई म्हणत असते की मला असं वाटत होतं की तुम्ही सगळे खूप समजूतदार आहात, पण नाही, तुम्ही माझ्या मुलावर खूप घाणेरडे आणि चुकीचे आरोप करत आहात. आणि त्यावर राघव म्हणतो की चुकीचे आरोप आम्ही करत नाहीये, तर चुकीचं तुमचा मुलगा वागतोय. तो एकाच वेळी दोन दोन मुलींच्या आयुष्यासोबत खेळत आहे, त्याचं अफेअर सुरू आहे हे माहिती आहे मला, पण तो सिंधूसोबतही हे लग्न करत आहे. आणि त्यावेळी रिषभसुद्धा म्हणतो की राघव दादा कधीच खोटं बोलत नाही, तो जे काही बोलतोय ते खरंच असणार. आणि मग आयुषसुद्धा गौरीला म्हणजेच विशालच्या आईला म्हणतो की मला माफ करा, मी यांच्या फॅमिलीमधील नसूनही मध्ये बोलतोय, मात्र मी सुद्धा विशाल अंकलला एका बाईसोबत बघितलं आणि त्यावेळी ते दोघेजण एकमेकांच्या खूप क्लोज होते आणि त्यावेळी अन्वीसुद्धा माझ्यासोबत होती, तिने सुद्धा बघितलं आहे. आणि त्याचं ते बोलणं ऐकून रेश्मा मनाशी म्हणते की मला सिंधूबद्दल खरंच खूप वाईट वाटत आहे.
तिच्या पहिल्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं आणि आता हा दुसरा नवरा, याचं तर आधीपासूनच अफेअर सुरू आहे. तर ऋतुराज मनाशी म्हणत असतो की विशाल आणि सिंधूचं लग्न व्हावं म्हणून तिकडे वहिनी इतक्या पूजा करत आहे, तर मलासुद्धा इकडे विशालची बाजू सांभाळून घ्यावीच लागणार. आणि मग तो मुद्दाम म्हणतो की आयुष तू गप्प बस, मध्ये काही बोलू नको. तर राघव विचारतो की काका का गप्प बसायचं त्याने, तो खरं बोलतोय म्हणून का? आणि तर रिषभही राघवचीच बाजू घेतो, त्यामुळे मग ऋतुराज नाईलाजाने गप्प बसतो. आणि मग त्यानंतर सिंधू, अन्वी आणि राणी त्या ठिकाणी येतात. तर विशालची आई राघवलाच खोटं ठरवत असते, पण त्यावेळी सिंधू म्हणते की माझा राघववर पूर्ण विश्वास आहे, ते जे काही म्हणतायत त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार. आणि त्यामुळे विशालची आई चिडून म्हणते, मला तुम्ही सगळेजण खरंच खूप समजूतदार वाटला होता, पण तसं नाही आहे. आणि ही विशालची होणारी बायको ही तर विशालची बाजू घेण्याच्या ऐवजी तिच्या पहिल्या नवऱ्याचीच बाजू घेत आहे. आणि त्यावेळी रत्नाकर म्हणतो की हा सिंधूच्या आयुष्याचा प्रश्न आहे, जे काही खरं खोटं आहे ते तिला स्वतःच्या डोळ्यांनीच बघू द्या. आणि त्यावर विशालची आई राजश्रीला म्हणते, ठीक आहे, जर आतमध्ये गेल्यावर राघव जसं म्हणतोय तसा माझा विशाल खरंच एखाद्या मुलीसोबत असेल तर मी स्वतः त्याच्या कानाखाली मारेल, पण तो जर कोणासोबतही नसेल तर तुम्ही राघवच्या कानाखाली मारायची. मात्र राजश्री म्हणते की मी असं काही करणार नाही आहे, त्यापेक्षा आपण आतमध्ये जाऊन नेमकं काय घडलंय ते बघू. आणि मग राघव दरवाजा तोडून आतमध्ये जातो, तर त्या ठिकाणी ती काजल नसते आणि विशाल राघवच्या बेडवर पडलेला असतो आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यानंतर राघव अन्वी सगळीकडे शोध घेतात, पण त्यांना ती बाई कुठेही सापडत नाही. तर विशालची आई त्याच्या तोंडावर पाणी मारून त्याला उठवते. तर विशाल तिला सांगतो की मी फोनवर बोलत बोलत या रूममध्ये आलो होतो, पण पुढे काय घडलं मला काहीच आठवत नाही आहे. तर राघव सरळ त्याची कॉलर पकडत विचारतो की सांग कुठे आहे ती बाई, इथे तू कोणासोबत होता? मात्र ते ऐकून विशाल आपल्याला काही माहितीच नाही अशी ॲक्टिंग करतो, कारण त्याने आधीच काजलला खिडकीमधून बाहेर काढलेले असते आणि मग चक्कर आल्याची ॲक्टिंग केलेली असते. तर विशालची आई हसतच म्हणत असते की बघा मी सांगितलं होतं ना, माझ्या मुलावर चुकीचे आरोप करू नका. राजश्री तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणत असते की आपण शांतपणे बसून बोलूयात, पण राघव म्हणतो की नाही आई, काही झालं तरी सिंधूचं आणि या विशालचं लग्न नाही होणार आणि आता तर मला असा संशय येत आहे की याच्या आईलासुद्धा याच्या अफेअरबद्दल माहिती आहे, म्हणूनच त्या या विशालला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ते ऐकून विशालची आई खाली मान घालते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विशाल राघवला म्हणतो की माझं सिंधूवर प्रेम आहे आणि मी तिच्याशीच लग्न करणार. तर राघव सरळ त्याच्या कानाखाली मारत म्हणतो की तुझं आणि सिंधूचं लग्न कधीच होणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.